Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अखेर ठरलं एक सप्टेंबर. शहरात महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनात रॅली. हिंदुत्ववादी नेते राणेंची तोफ पुन्हा शहरात धडकणार. एका प्रवचनादरम्यान महंत रामगिरी महाराज यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्य केले होते. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात संतापाची लाट निर्माण होऊन रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. अहमदनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आंदोलने झाली. या आंदोलनानंतर आता अहमदनगर शहरातील सकल हिंदू समाज अहिल्यानगर यांनी रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनात पाठिंब्यासाठी समर्थन रॅली आणि बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंच्या अत्याचाराविरोधात निषेध सभेचे आयोजन केले आहे. या सभेला कडवट हिंदुत्ववादी नेते नितेश राणे यांची तोफ धडकणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर स्वतः महंत रामगिरी महाराज हे देखील हजेरी लावणार अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. याबाबतची काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामुळे आता या रॅलीकडे आणि निषेध आंदोलनाकडे शहरातील सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.